आज आपण ऐकणार आहोत हरतालिकेची कहाणी. एके दिवशी कैलास पर्वतावर शंकर आणि पार्वती बसले होते. तेव्हा पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतात सर्वात चांगले व्रत कोणते आहे आणि मी कोणत्या पुण्यामुळे आपली पत्नी झाले हेही सांगा. त्यावर शंकर म्हणाले, जसा नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, तसेच सर्व व्रतात हरतालिका व्रत श्रेष्ठ आहे. शंकर पार्वतीला सांगतात की पूर्वी हिमालय पर्वतावर पार्वतीने महादेवांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप केले. तब्बल चौसष्ट वर्ष झाडाची पिकलेली पाने खाऊन, थंडी, पाऊस, ऊन सहन करत पार्वतीने उपवास केले. तिचे श्रम पाहून तिच्या वडिलांना, हिमालय राजाला, वेदना झाली. इतक्यात नारदमुनी आले आणि हिमालय राजास सांगितले की आपल्या कन्येचे लग्न विष्णूशी करावे. हिमालय राजाने ही गोष्ट मान्य केली. हे कळल्यावर पार्वती रागावली. तिने आपली सखीला आपला कट सांगितला आणि दोघी जंगलात निघून गेल्या. पुढे त्या जंगलात एक गुहा मिळाली. तिथे पार्वतीने उपवास केला आणि वाळूचे शिवलिंग बनवून पूजा केली. भाद्रपद शुद्ध तृतीयेला जागरण केले. तिच्या तपामुळे महादेवांनी तिला दर्शन दिले आणि तिची इच्छा पूर्ण केली. पुढे हिमालयाने पण पार्वतीला महादेवालाच दिले. या व्रतामुळे पार्वतीला महादेव पती म्हणून मिळाले, म्हणून या व्रतालाच हरतालिका व्रत म्हणतात. या व्रताचे व्रतकथन करून मग पूजा आणि आरती केली जाते. हा व्रत स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्य आणि सौभाग्यासाठी करतात.